Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण भोपळ्यावरती पोहे टाकून अतिशय वेगळी रेसिपी करणार आहोत. यापूर्वी हा पदार्थ तुम्ही कधीच केला नसेल, पाहिला नसेल, पण जर एकदा केला ना तर ज्यांना भोपळा आवडत नाही ना ते सुद्धा अगदी मागून मागून खातील, इतका जास्त चविष्ट हा पदार्थ होतो. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही एकही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर जर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवलं असेल तर लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि माझा व्हिडिओसुद्धा लगेच येईल. तर बघा, त्यासाठी आपल्याला इथे सुरुवातीला भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मग बारीक अशी कट करून घ्यायची आहे. कोथिंबीर चिरून झाल्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 2 ते 3 मिरच्या मी घालून घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. लसूण घातला आहे 4 ते 5 पाकळ्या सोलून. आता यामध्ये अर्धा चमचा इतपत जिरं घालून घेऊया. जिऱ्यामुळे या रेसिपीला छान असा फ्लेवर येतो, त्यामुळे जिरे आवर्जून घाला. पांढरे तीळ घालून घेतले आहेत 1 चमचा. तर बघा, इथे मी वाटतानाच पांढरे तीळ घातलेले आहेत, पण जर तुम्हाला नंतर वापरायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता वाटण इथे वाटून घेतलं आहे एका साईडला. तोपर्यंत मी एका पातेल्यामध्ये पोहेसुद्धा भिजत घातले आहेत. आता इथे मी एक मोठी वाटी इतपत पोहे भिजत घातले आहेत. आता पोह्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ठेवायचं आहे भिजत घालताना, पूर्णसुद्धा पाणी निथळून काढायचं नाही, म्हणजे पोहे आहेत ना ते अगदी मऊसूत असे भिजले जातात. तर बघा, छान आपले पोहे भिजलेले आहेत. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. रेसिपी खूप जास्त वेगळी आहे, पटकनी बनणारीसुद्धा आहे आणि तितकीच जास्त पौष्टिकसुद्धा आहे. आता बघा, भोपळा घालून घेतलेला आहे यामध्ये. आता भोपळ्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कमी जास्त करू शकता. भोपळा आपल्याला सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि मग नंतरनं बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक किसणी नसेल तर त्याऐवजी मोठ्या किसणीने किसला तरी चालेल. कोथिंबीर घालून घ्यायची आहे सगळी, जेवढी आपण चिरलेली तेवढी. एक लहान आकाराचा बारीक चिरून घेतलेला मी कांदा घालून घेतलेला आहे. कांदा घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. आता जे आपण हिरवी मिरची, तीळ, जिरं, लसूण वाटून घेतलं होतं ना ते घालून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण 2 ते 3 चमचे इतपत रवा घालून घेऊया. रवा इथे तुम्ही कोणताही वापरू शकता, जर तुमच्याकडे बारीक असेल तर बारीक वापरा किंवा मग मोठा जाड रवा असेल ना तो वापरला तरी चालेल. आता यामध्ये काही मसाले घालून घेतले आहेत. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा बेडगी मिरची घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता बेडगी मिरची इथं मी फक्त रंग येण्यासाठी घातलेला आहे, तुमच्याकडे असेल तर घाला किंवा मग स्किप केले ना तरीसुद्धा चालेल. 2 चमचे इतपत मी बेसन पीठ घालून घेतलं आहे. बेसन पिठाने या पदार्थाला बाइंडिंग छान येतं, त्यामुळे बेसन पीठ आवर्जून घाला.
आता बघा, चमच्याने न कुस्करता आपल्याला हे हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पदार्थ खूप जास्त पौष्टिक आहे, झटपट बनणारासुद्धा आहे. कधीकधी सकाळच्या घाई गडबडीत जर चपाती भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर नक्कीच हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. अगदी कमीत कमी वेळेमध्ये तयार होतो, कमीत कमी साहित्यामध्ये सुद्धा तयार होतो. आता यामध्ये तुम्हाला जर अजून काही भाज्या ॲड करायच्या असेल, जसं की किसलेला कोबी, चिरलेला पालक वगैरे किंवा मग गाजर वगैरे सुद्धा तुम्ही किसून घालू शकता. किंवा मग दुसरी कोणतीच तुमच्याकडे भाजी नसेल ना तर नुसतं कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घातले ना तरीसुद्धा चालेल. आता बघा, हे पीठ छान असं मी मिक्स करून घेतलं आहे. पाणीसुद्धा आपल्याला इथे जास्त घालायचं नाही आहे. व्हिडिओत दाखवते ना त्या पद्धतीनेच आपल्याला याची कन्सिस्टन्सी लागणार आहे. आता जे आपलं पीठ आहे ना ते तयार झालेलं आहे. आता गॅसवरती एका साईडला पॅन तापत ठेवूया. आता हा पदार्थ तुम्ही पॅनवरसुद्धा करू शकता किंवा मग तव्यावरतीसुद्धा करू शकता, अजिबातच खाली चिटकत वगैरे नाही. आता पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला आपल्या इथं थोडंसं जास्त तेल लावायचं आहे, पण जर नंतरचे आपण जे थालीपीठं करणार आहोत ना ती अगदी पटकनी निघतात, तेल नाही लावले तरीसुद्धा. आता बघा, चमच्याने मी 3 चमचे बॅटर यावरती घालून घेतलेलं आहे. आता हाताने छान असं हलक्या हाताने आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. तर बघा, जास्तसुद्धा जाड ठेवायचं नाही आहे, छान पातळच आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. जर हाताला चिटकत असेल किंवा मग भाजत असेल ना तर थोडंसं हाताला पाण्याचा हात घ्या आणि पुन्हा हे छान असं थापून घ्या. तर इथे बघा, व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने छान असं थापायचं आहे आणि अगदी पातळ असं थापून घ्यायचं आहे. कडेने इथे मी पुन्हा थोडंसं तेल सोडून घेतलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही बटरचा किंवा मग तुपाचा वापर केला तरी चालेल. आता झाकण ठेवून 2 मिनटासाठी याला वाफ काढून घ्यायची आहे. अगदी 3 ते 4 मिनटं लागतात एक डोसा व्हायला. अगदी कमीत कमी वेळ लागतो. सकाळच्या घाईच्या गडबडीत तुम्ही हा नाश्ता नक्कीच करू शकता किंवा मग कधीकधी रविवारचं पोहे किंवा उपमा खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो, इडलीसुद्धा खाऊन, तर नक्कीच हा वेगळा नाश्ता तुम्ही बनवू शकता. पोटभरीचंसुद्धा आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर बघा, एक साईड पलटी करून घेतलेली आहे. छान असा सोनेरी रंग येईस्तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. याला तुम्ही दुधी भोपळा आणि पोह्याचं थालीपीठसुद्धा म्हणू शकता किंवा मग नुसतं कांदा टोमॅटो घालणार असाल तर पोह्याचं थालीपीठसुद्धा याला नाव देऊ शकता. तर बघा, दोन्ही साईडने छान खमंग खरपूस असं आपल्याला हे भाजून द्यायचं आहे. आता अशाच पद्धतीने दुसरेसुद्धा थालीपीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, पॅनवरती थोडंसं पुन्हा तेल घालून घेतलेलं आहे आणि चमच्याने आपल्याला हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा पराठा इथे हा चमच्याने करायचा आहे. जर तुम्हाला हाताने वगैरे भाजत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने चमच्यानेसुद्धा अगदी सहज पसरू शकता. अगदी सहज पसरलं जातं, अजिबातच वेळ वगैरे लागत नाही. तर इथे बघा, व्हिडिओत दाखवते ना, अगदी त्या पद्धतीने पसरून घ्या.
तुम्हाला जर माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात, कोणत्या देशातून, शहरातून पाहत आहात ना, हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे बघा दुसरासुद्धा आपण थालीपीठ थापून घेतलेला आहे आणि ते सुद्धा झाकण ठेवून आपण 1-2 मिनिटासाठी वाफ काढून घेऊया. आता एक साईड छान अशी भाजून घेतलेली आहे मी. दोन्ही साईडने थालीपीठ आपल्याला छान खरपूस रंगाईस तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मुलांच्या आवडीचा काय आणि मोठ्यांच्या आवडीचा, सगळ्यांच्याच आवडीचा हा नाश्ता तयार होणार आहे, कारण की खायला अगदी अप्रतिम लागतो, वेगळा लागतो आणि असं काहीतरी नवीन भेटलं ना तर मुलेसुद्धा अगदी आवडीने खातील. तर बघा आपली सगळी थालीपीठं करून झालेली आहे. आता एक वाटी पोह्यामध्ये आपले 4 ते 5 थालीपीठं आरामात तयार होतात. थंड झाले ना तरीसुद्धा अगदी असेच मऊसूत राहतात आणि खायलासुद्धा तितकेच जास्त छान लागतात. आता हे थालीपीठ तुम्ही असंचसुद्धा खाऊ शकता, असंच खाल्लं ना तरीसुद्धा छानच लागतं. चहाबरोबर खाऊ शकता, मुलांना केचपसोबत देऊ शकता किंवा मग दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये.